अ, नमस्कार मित्रांनो, मी संतोष यादव शिरडकर, निफाड तालुका अध्यक्ष, निर्भय महाराष्ट्र पार्टी. तर आता आपण आलो आहोत अ, पिंपळगाव बसवंत बस स्थानकावर. अ, अत्याधुनिक सोयींनी असं नटलेले बस स्थानक होतं असं म्हणावं लागेल. तर आज सकाळी एका नागरिकाने अ, मला फोन करून सांगितलं की मी अ, जात असताना अ, थोडंसं अ, माझ्या डोक्यावर स्लॅब पडला असता. तर अ, हा बघा, हा इथं हा स्लॅब पडलेला आहे, इतके मोठाले त्याचे बगदाड पडलेले, तुम्ही वर बघू शकता. जर कधी हा विषय अ, म्हणजे याच्या खाली जर एखादा नागरिक असता तर निश्चितच त्याला मोठ्या प्रमाणात दुखापत झाली असती. असे अ, नागरिक इथं वयाने जास्त असलेले नागरिक सुद्धा बस स्टँडमध्ये येत असतात आणि हा मेन गेट आहे बस स्टँडचा आतमध्ये येण्यासाठी. तर आपण बघू शकता की काही दिवसांपूर्वी अ, सदर स्टँडचं रंगरंगोटी करण्यात आलेली होती आणि त्यावेळेस मग वरती जी स्लॅबची गोटाई आहे तर ती का घातली? ती पण पडलेली बस स्टँडला. तर माननीय प्रशासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि होणारा जो निधी आहे खर्च मग तो कुठे जातो? तर आपण साहेब, हे स्लॅब कधी पडला हा?
साडेआठला पावणे नऊला पडला.
अच्छा, मग त्यावेळेस लोकांची वर्दळ असते ना इथं.
ते पण तेव्हा कमी राहते वगैरे.
हा पण जर समजा एखाद्याच्या डोक्यात पडला असेल तर निश्चितच तो मोठा अपघात अपघात झाला असता, आहे की नाही?
ते सांगता येत नाही कुठलं नाही.
मग तुम्ही मॅनेजरला काही सांगू श- सांगताल का आमच्या वतीने, की आम्ही सांगू की इथं रोज अशा घटना होत राहतात बुवा? कारण मागे पण अं, आता तिथं पण तो स्लॅब पडलेला आहे आणि तो जर
रोज हा, मी सांगितलं मी सांगितलं कळवलं, मी जेव्हा पडलं तेव्हा कळवलं.
बर, मग त्यांचं काय म्हणणं झालं?
ते म्हणते का बघतो म्हणे असं.
अच्छा, फक्त बघतो म्हणता का? तर अं, समजा एखाद्याच्या जीविताला धोका झाल्यानंतर जरी डेपो मॅनेजर असं म्हणत असेल की बघतो, तर आम्हाला अशी अपेक्षा आहे की त्यांनी लवकरात लवकर, हे बघा इथं पण भिंतीच्या हे निघालेल्या आहेत. काय
अच्छा.
ते काय काय स्लॅब पडलाय ना, स्लॅब स्लॅब तर डेपो मॅनेजरचा नंबर आहे का
हा नंबर घ्या ना त्यांच्याकडनं.
साहेब? डेपो मॅनेजरचा नंबर
ते याला फोन करा ना.
वाहतूक
पंचवीस बारा झिरो चार.
नाही, त्यांचा नंबर नाही डायरेक्ट तो ऑफिसला जाईल ना, मोबाईल नंबर असेल ना.
निकम साहेबांचा काय निकम साहेबांचा
नाही, आता जे असेल ना प्रभारी वगैरे त्यांचा बघून माझा बोलणं.
निकम साहेबांना बोलून घ्या.
कोणाचा नंबर?
मला अक्कलकोट नाशिकहून बस विचारायची होती. आता नाशिकला जाऊ विचारू त्यांना म्हटलं इथं विचारतो, ते म्हणते आम्हाला
आता इथं माझ्याकडे इथं नोंद नसते त्या गाड्या कुठला वेळ इथं टाइम कसं काय सांगतो? इथनं गाडी या गाड्या सुटल्या त्या सांगतो ना.
किती नंबर.
नाशिक मी कसं काय सांगणार?
म्हणजे तुम्हाला नाशिकहून गाडी पाहिजे का?
हा, मग टाइम विचारायचा होता.
अक्कलकोट टायमिंग नाही राहत ना सध्या इथं. हे नाशिकवरूनच भेटेल ना.
घ्या झिरो पंचवीस बत्तीस झिरो पंचवीस बत्तीस पंचवीस बत्तीस
नंबर घ्या, नंबर. तर इथं नागरिकाचं
तीस त्र्याण्णव झिरो नऊ त्र्याण्णव झिरो नऊ
चौकशी चालू आहे. आपण दोन मिनिटं
झिरो नऊ.
मला ते साहेबांचा नंबर का
कोणी कोणी अकराला अकराला शिर्डीला बस नसेल. चौऱ्याण्णव झिरो तीन
चौऱ्याण्णव झिरो तीन पंचवीस
झिरो तीन पंचवीस ऐंशी झिरो सात झिरो सात
ऐंशी झिरो सात
त्याचा होणारच आहे. हे का द्या
झिरो सात सांगितलं, झिरो सहा सात
साठ का सात?
सात
झिरो सात
चौऱ्याण्णव
चौऱ्याण्णव झिरो बत्तीस अठ्ठावन्न
चौऱ्याण्णव झिरो बत्तीस
अठ्ठावन्न डबल झिरो सात.
अठ्ठावन्न डबल झिरो डबल झिरो सात ना?
सात सात.
झाले दहा सव्वा झाले ना गाडी आज नाही. हा
समजा काय अरे करून दे, निकम साहेबांना बोलून दे.
गेले. मोहाडी मार्गे दहाला आहे तिकट आता पावणे अकराला आहे.
हे बघ ना, दोन तास पडले बस त्यांचे पडले.
दुसरा आहे नंबर अजून?
मोहाडी दहा वाजता मोहाडी मार्गे पावणे अकराला तिकट आहे वरकडा मार्गे
हा, हे पडलं त्यापासून त्रास आहे मला.
दहाला
त्यांना विचार यो ते बरं विचार का हो?
पावणे अकराला
दुसरा नंबर आहे साहेब त्यांचा?
नाही नाही नाही.
दुसरा नंबर नाही, एकच नंबर आहे.
निकम साहेबांना
हॅलो नमस्कार पिंपळ बसता
संतोष याला विचार मग काय
हम्म
साडे दहाला आहे.
आलं तरी
हम्म.
आपले कार्यकर्ते
इथंच लागलं होतं का?
हे पडल्यापासून
आम्ही शेजारी.
कोण कोण पडलं?
मी काय त्यांना विचारलं ना.
कधी कधी
थांबा ना.
ते मागे इथं पडले होते ना
त्यांनी गडबड केला असेल काही.
नाही नाही,
पडेल होतं जेवण करून बसलं.
जेवण केलं आणि बस.
आपण डेपो मॅनेजरांना फोन करतोय, परंतु फोन एंगेज लागतोय. तर परत एकदा थोड्या वेळाने आपण त्यांना कॉल करू आणि सदर जो स्लॅब पडलेला आहे त्या संदर्भात त्यांच्याशी विचारणा करू की यासाठी तुम्ही काय केलंय आणि काय करताय की एखाद्या निरपराध व्यक्तीची. काका, तुम्ही इथं आले तर त्यावेळेस ही काय परिस्थिती होती?
कधी?
आता तुम्ही बस स्टँडवर आले, हा स्लॅब पडला, तर काय तुम्हाला त्याच्यावरून काय वाटतं, म्हणजे काय हानी झाली असती काही?
हा, बर. प्रश्न जर समजा ते पडायच्या अगोदर एखादी बाई प्रवासी चालला असं जर पडला तर ते बाईचं डोकं, माणसाचं डोकं.
बाई म्हणा, पोरं म्हणा, लहान मुलं म्हणा.
तुम्हाला काय वाटतं? माणसाचं असं.
तर बघा कसं असतं की होणारी जी घटना ही सांगून होत नसते, परंतु ती टाळण्यासाठी आपण निश्चितच प्रयत्न करू शकतो. आणि शासनाकडं खालच्या लेवलला खूप मोठ्या प्रमाणात निधी येत असतो आणि हा निधी जर अशा कामांना जर खर्च होत नसेल तर निश्चितच तो निधी कुठे खर्चला जातो याचाही खुलासा संबंधित अधिकाऱ्यांनी करावा. आता बरेच दिवस झाले की पिंपळगाव बसवंत हे जे अत्याधुनिक बस स्टँड आहे स्थापन होऊन खूप दिवस झाले, परंतु इथं जे जुनं बस स्टँड आहे ते आहे तसंच आहे. जी पुण्यामध्ये घटना घडली आहे, मग पिंपळगावचं प्रशासन किंवा पिंपळगावातील नगर परिषद ही घटना होण्याची वाट बघते का?
हा बोला ना.
आपण बघू शकता ही अत्यंत गंभीर बाब आहे की हे बस स्टँड निर्लेखित का झालेलं नाही अजून. आपण बघू शकता. मग पुण्यात जी घटना घडली त्या घटनेची आपण वाट बघायची का? हे जसं तसंच ठेवलेलं बस स्टँड आहे अजून, मग याच्या मागे काय कारण असू शकतात? तर बघूया आपण आता साहेबांना परत एकदा फोन लावू. साहेब त्यांचा फोन बिझी लागतोय, आपण परत एकदा त्यांचा ट्राय करू. लागलाय सर. नमस्कार,
नमस्कार.
निर्भय महाराष्ट्र पार्टी तालुका अध्यक्ष बोलतोय पिंपळगाव. आता मी बस स्टँडवर आलेलो आहे साहेब. तिथं एक दोन जणांच्या डोक्यावर तो स्लॅब पडला असता आता तर ते वाचले, तर आपण त्या संदर्भात काय कारवाई केलेली आहे?
जो विषय ना, सिव्हिल डिपार्टमेंट बघतं, त्यांना वारंवार आपण ते कळवतोय रिपेअरिंग संदर्भात.
हां. बरं. हां हां तर मग त्यांचं काय म्हणणं आहे?
होईल रिपेअर, ते टेंडर काढतात ना.
नाही, पण साहेब तुम्ही त्यांच्या तुमच्याकडनं असं सांगा की जर समजा एखादा प्रवासी जर जेव्हा त्या खाली जखमी होईल किंवा एखाद्याचा म्हाताऱ्याचा जीव जाईल तेव्हा तुम्ही काम कराल का?
नाही, चालेल बरं, मी त्यांच्याशी ना.
किंवा मला त्यांचे संबंधित अधिकाऱ्यांचे नंबर द्या, मी बोलतो त्यांच्याशी. आपला किती पत्रव्यवहार झाला आहे किंवा त्यांना अजून किती पत्रव्यवहार करावा लागेल.
चालेल चालेल.
हे बघा, हे नागरिक आहे, तुम्ही यांना विचारू शकता भाऊ की किती प्रसंग वाईट आहे हा.
लय लय धोक्याचं काम आहे, कारण जर एखादं.
भाऊसाहेब, हो, हा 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 मोठं स्टँड आहे, हा औरंगाबाद सारखा बांधलेला आहे.
बघा सर, इथं लोक आता उभे आहेत.
लांबच्या लांब पल्ल्याच्या गाड्या बाहेरून परत परत जातात आणि ज्यावेळेस इथं आलं का नाही मग तुम्ही एच जा, तुम्हाला असं जाणार आहे.
तर काय होतं सर, या गोष्टीकडं आपण आहे ना, साधा तुमच्या पण हातात संबंधित डेपोचं काम आहे, आपण गांभीर्याने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट सर असं की आपलं जे जुनं बस स्टँड आहे ते निर्लेखित का नाही झालेलं सर अजून?
आता पाडण्याची परमिशन आली त्याची, पण आपली इथं काय पाडायला निविदा काढली होती, पण त्या निविदेला काही रिस्पॉन्स नाही आता.
सर लवकर पाडा ना, काय होईल माहिती आहे का? ऐका ना साहेब, पुण्या पुण्यामध्ये जी घटना घडली आहे ती घडू नये एवढाच आमचा निर्मळ उद्देश आहे.
नाही, बरोबर आहे, तुमच्यापेक्षा मी जास्त आग्रही आहे त्या गोष्टीला, ते स्टँड पाडण्यामागे.
हो,
विषय असा होतो, त्यांनी आपण महिनाभर निविदा काय ठेवली, त्या निविदेला रिस्पॉन्स आला नाही.
मग आपण साहेब ऐका ना,
काही गोष्टी एस टीच्या कायद्याप्रमाणे कराव्या लागतात.
ठीक आहे ना, कायद्यानुसारच मी म्हणतो, परंतु त्याची प्रोसेस जर लवकर झाली काय होतं ती जर
रिस्पॉन्स आला पाहिजे, कोणतरी तयार झालं पाहिजे ना ते पाडायला, एखादा कॉन्ट्रॅक्टर तयार झालं पाहिजे.
साहेब ऐका ना, आपण आता समजा एखादी जर घटना घडली तर त्यावेळेस आपण असं नाही ना म्हणू शकत की ते पाडायला कोणी आलं नाही म्हणून ते पडलं नाही आणि मग ही घटना घडली, म्हणजे त्याला आपण सर्वस्वी जबाबदार होऊ ना सर. नाही नाही, त्या गोष्टीकडे गांभीर्याने
दोघं गोष्टी.
हां पाठपुरावा घेऊ. आणि हा माझा नंबर आहे, हा पाहिजे तर सेव्ह करून ठेवा तुमच्याकडे. आणि साहेब नम्र विनंती आपल्याला की आपण लवकरात लवकर हे करा, कारण भरपूर ठिकाणी झालेलं आहे. सकाळी ते दोन तीन पॅसेंजर होते, वाचले बिचारे ते, त्यांनी मला फोन केला म्हणून मी आलो. हो, तेवढं घ्या सर. तर मित्रांनो, असा हा भोंगळा कारभार असतो अधिकाऱ्यांचा. मी सगळ्याच अधिकाऱ्यांना असं म्हणत नाही की ते काम करत नाही, परंतु काही अधिकारी खरंच किती बेजबाबदार असतात. जर आपण असं ब विचारायला गेलं तर त्यांनी असं सांगितलं की आपण निविदा काढलेली आहे, आपण अर्ज केलेले आहे वरती. मग तुम्ही निविदा काढलेली आहे, अर्ज केलेले आहे, तर त्याचा फॉलोअप किती घेताय आपण? तर निश्चित भाऊ आपण या संदर्भात काय सांगू शकता?
आता हे कॉलेजच्या मुलं वगैरे आता एखाद्याच्या डोक्यात पडलं वगैरे लागलं किंवा आता हा हा माणूस आहे यांचा कर्मचारी, याच्या डोक्यात पडलं होतं, याला लागलंच होतं आणि याला दवाखान्यात गेलाच होता. आता त्यांच्याच कर्मचाऱ्याला लागलं नाही ना हो, तेव्हा बाकीच्यांना तर लागलं. ते काय आता या माणूस बेसावत चालवतो आणि बेसावत चालल्यामुळे एखाद्या वरतून डोक्यात पडलं का उपाययोजना नाही तर.
म्हणजे याच्या आधी ही घटना घडलेली आहे आणि संबंधित बस स्टँडवर जे कर्मचारी आहे, सफाई कर्मचारी, त्यांच्या डोक्यात तो स्लॅब पडलेला पण होता. तो माणूस गंभीर होता, काही दिवस अं, म्हणजे ऍडमिट होता दवाखान्यामध्ये. मग ह्या परत परत त्या घटनेची आपण वाट बघायची का? आणि संबंधित इथले जे पण काही रिक्षा चालक वगैरे असतील त्या बिचाऱ्यांनी त्याला उचलून मदत केली वेळेवर. जर कदाचित यदा कदाचित हा माणूस संध्याकाळी तिथं असताना जर कोणाची मदत नसती झाली तर आज तो माणूस दगावला असता. तर अं, संबंधित प्रशासनाने या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष घ्यावं आणि नागरिकांचे प्रश्न जितके लवकर हाताळता येतील तितके हाताळावेत. कारण काय होतं, आपण फक्त पगार घेण्यासाठी नाहीये, नागरिकांचं काम पण आपल्याकडनं झालं पाहिजे आणि शासनाने आपल्याला त्याच्यासाठी तिथे ठेवलेलं आहे का आपण जनतेचं काम केलं पाहिजे. मालक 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 मालक, मालक मालक, लाचखोर भ्रष्टाचारी, लाचखोर भ्रष्टाचारी,
जनताच मालक, जनताच मालक. हेच खरे देशद्रोही, हेच खरे देशद्रोही.
वंदे मातरम.